तर आज लावायच्यात दुयाच्या सगळ्या वह्या पुस्तकांना कवर. कवर लावायचा लांबच राहिलंय, मला एक एक आठवायला लागले हे पुस्तक बघून. आम्ही काय करायचो, हे पुस्तकांवरती ना इथं तर नाव टाकायचंच, पण त्याच्यात बरोबर आम्ही काय करायचो, असं इथं नाव टाकायचो आणि इथं हे असं घ्यायचं आणि इथं नाव टाकायचं. कायचं पुस्तक आहे वयांवरती, इथं कायची वही आहे. काय लावायचं आपल्याला कवर?
वयाला.
कुठे वया?
हे.
पुस्तकं आहे ती पुस्तकं.
पुस्तक आहे.
वया असत्यात लिहायच्या, पुस्तकं असत्यात त्यातल्या अभ्यास करायचं. मग हे काय आहे?
पुस्तक.
मग कायला कवर लावायचं आपल्याला?
पुस्तक.
तिकडे बघून म्हण, आज लावायचे अख्ख्या पुस्तकांना कवर.
आज लावायचं अख्ख्या पुस्तकांना कवर.
नात करते का?
नात करते का?
यायलाच लागतंय.
यायलाच लागते.
अभ्यास करा असा. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर ही कवर लावायची सुरुवात होती कधी? जेव्हा नवीन नवीन शाळा चालू होती तेव्हाच पोरांना नवीन पुस्तकं वह्या भेटतात आणि शाळेकडून त्यांना कवर लावायला सांगतात.
काय करतोय सांग की.
कवर लावतोय वया.
येतो का तुला कवर लावता?
हा.
कधी शिकला?
कधी?
कोणी शिकवलं? असं म्हणायचं, अंकल तुम्हीच शिकवलं. खोट कधी बोलायचं?
मम्मीनी, मम्मीनी म्हणायचं.
कोणाचा विश्वास पटन का?
काय करते?
या चेहऱ्याला कवर लावता येतोय.
पोरगं बघ काय करते.
बघा, अंकलनी शिकवलंय कवरला.
तुम्ही शिकवले, आत्ताच बोलल्यात तुम्ही, मी नाही शिकवलं भाऊ.
हा, तसं.
ऐक ना दुया, तू सगळं नीट ठेवून दे, उद्या सकाळी मी फिक्स तुला कवर लावून देईन. पण दुसऱ्या दिवशी ती गोष्ट मी तर विसरून गेलतोच, पण त्यो पण विसरून गेलता, कारण की दिवसभर तो चिखलात खेळत होता. पण पोरांची अक्कल लई फास्ट असती, रात्री त्याला आठवलं बरं का. क्या रे बच्ची?
कवर बसवायचा होता.
कुठं?
वयांना.
वयांना? अभ्यास करतो का? वयांना कवर बसवाय निघालाय. उद्या बसवला असता.
उद्या शाळा आहे.
किती वाजता?
असं.
किती वाजता असल?
मला नाही माहित.
बघा, शेठची शाळा कधी ते माहित नाही आणि कवर बसवायला उडीवी. 2-3 दिवस झाले तसा माग लागलाय, दररोज उद्या उद्या म्हणते, पण आज कसल्या परिस्थितीत बसूनच देऊ. किती वयांना कवर बसवायचंय?
तीन.
तीन. जा इकडे घेऊन ये, इथं बसू. लवकर आण काय. आणि आता काय काय आणणार? कातर आणि स्टॅपनर. काय?
कातर आणि स्टॅपनर.
हा व्हिडिओ काढाय करता म्हणलं लाईट लावावा, ते दुया बा काय ते काय हे?
बॅट.
आणि तू काय म्हणला, ह्यानी काय करायचं?
एक शॉट मारलं तर तुझंच.
अरे बॅट नाही रे, लाईट आहे ती. माझी बोली झालती फक्त ह्या माकडाला कवर लावून द्यायची, पण ही पण मॅडम आलीत, तिला पण आता कवर लावून द्यायला लागेल. हिच्या किती वय आहे?
7.
हिच्या 7 आणि तू या?
3.
म्हणजे पूर्ण एक तासाचं काम यांनी वाया घालवले.
10.
अर्धा तास तर कुठं नाही गेला यांची कामं करण्यात. काय सांगा तुम्ही म्हातारपणी माही कामं तुमच्या आत्ता मी करतोय. हा म्हातारपणी ऐक सांग का मा?
हा ना.
काय ऐकणार?
पाय दाब, हात दाब.
पाय दाब, हात दाब. आत्ता दाबते का? पाय दाब, हात दाब, तवा दाबाय निघाले म्हैस. मग चला, ह्यांच्या वयांना कवर लावायला सुरुवात करू. पण कवर लावायच्या आधी तुम्हाला एक गंमत दाखवतो. काय तर ही पुस्तकं, जेव्हा आम्ही शाळा शिकायचो तेव्हा या पुस्तकांची साईज किती होती माहिती आहे का? हे जे पुस्तक आहे हे एवढंच असं आणि एक इताडा इतकं असायचं. पण हे पुस्तक आल्यावरती सगळ्यात आनंद कायच व्हायचा. पुस्तक आले आले आमची सुरुवात कशी असायची माहिती आहे का? वास घेण्यापासून. याचा वास असला भारी वाटायचा तवा, म्हणजे एकदम त्याच्या पुढं मोठं मोठं सेंट फेल आहे. आणि 2 नंबरला आम्ही काय करायचो, पुस्तक भेटलं रे भेटलं, त्याचा कवर आम्ही एवढा मन लावून बघायचो. त्या कवरवरचं निसर्ग चित्रण ते मला अजून माया वयांच्या कवरवरचं आठवते. जेव्हा मी पहिलीला असेल तेव्हा एक असं घर बनवलं होतं, पुस्तकांचं घर, त्याच्या आतमध्ये बसलेले लोक, मला अजून ते चित्र आठवते. परत हे जे आहे हे चित्र मेन असायचं बालभारतीच्या प्रत्येक पुस्तकावरती, म्हणजे नाही का कुमार भारती, बालभारती हे मेन असायचं चिन्ह. आणि आतली चित्र, ही जी चित्र आहे ना आम्ही इतकी मन लावून, आता एवढी आखीव रेखीव नसतात पण तो ही चित्र एकदम आखीव रेखीव असायची नाही का. इंग्लिशच्या पुस्तकात सगळ्यात भारी चित्र असायची आधीपासून मला आठवते. आणि 2 नंबरला असायची मराठीच्या आणि हिंदीच्या पुस्तकात. तर ती चित्र, ती गोष्ट आम्ही त्या चित्रावरून अनुभव घ्यायचो. म्हणजे समजा आता ही गोष्ट काय आहे, योग्य चुनाव, तर हे जे गोष्ट आहे ह्याच्यानुसार एक चित्र असायचं. आम्ही त्या चित्रानुसार विचार करायचो कायला त्या गोष्टीत काय असेल. पण आजकालच्या पोरांना काय झालंय, मोबाईलमुळे त्यांचं मेंटॅलिटीच राहिलेली नाही ती विचार करायची. ती विचारच करू शकत नाही की ह्या चित्रानुसार ही गोष्टचा विचार, कारण की त्यांना डायरेक्ट बघायला भेटते. हे समजा आपण हे टाकलं युट्यूबला आता योग्य चुनाव, ती गोष्ट डायरेक्ट 3D ॲनिमेशनमध्ये भेटेल. पण आमच्या काळात तसं नव्हतं. आमच्या काळात आम्ही त्या चित्रावरून ते अनुभव लावायचा की आयला याचा असं चाक गुतला असं ते झालं असं, म्हणजे विचार करून. मग आता अशी एक जुनी आठवण होती. हे पुस्तक पण सेम तशीच, फक्त काय झालं माहिती आहे, आत्ताच्या पुस्तकांची हाईट वाढवलीत. ही आधी ह्याला फुल स्केप आणि आधी बारकी वही असायची, त्यासली पुस्तक असायची बारकी. सेम पुस्तक आहे. ही चित्र बित्र जरा जरा हे का, ही चित्र माणूस कसा काढला, सगळ्यात आधी त्यांनी दगडाची हत्यारं बनवली, मग काहीची लोखंडाची, धातूचा शोध लागला, अग्नीचा शोध लागला. सेम तेच पुस्तक आहे मला तर वाटतंय, फक्त यांनी थोडीशी स्टाईल चेंज केलेली आहे आणि थोडंसं आतमध्ये साधं पण आणलेलं आहे. आधी म्हणजे चित्र बित्र जास्त असायची, आता चित्र एकदम कमी झालेली. ही डायनासॉर, ही मग डायनासॉरपासून प्रजाती पुढं पुढं येत जाऊन अशी जनावर आपली जी आत्ता चालू घडीला आहे ती तयार झाली. भारी पुस्तक आहे राव. आत्ता बघून अख्खं जुनं दिवस माकडं म्हणजे मानवाने सगळ्यात आधी तयार केलेले हत्यारं दगडांपासून. मग मी तर कवर लावायला बसलो होतो, पण हे अख्खं जुनं दिवस जागा करून गेले. <laughs> मला बघायला लयच भारी वाटते खरंच. वेदू कितवीला येतो आत्ता? इयत्ता 5वी. आणि तो कितवीला आहे?
मी चौथी. आपले ते पहिली पहिली.
चौथी. अरे तुला तो हिशोब लागतोय, तुला खरंच अभ्यासात इंटरेस्ट आहे का नाही? तुला 2 गाया घेऊन देतो बाबा, तू गाया सांभाळ.
हा?
तुला काय करायचं, अभ्यास करायचा का जनावर सांभाळायचे?
अभ्यास.
हा मग तुला काय लक्षात राहीना? तू म्हणतोय चौथीला गेला, तू अजून पहिली पास झाला का? गणिताचं पुस्तक हे मला अजून पण बघू वाटाना, तेव्हा पण नव्हतं बघू वाटत. ओ ही गोष्ट मला अजून आठवते, ही कोंबडीची. ही कोंबडी गावापासून पाव बनवती आणि सगळीजण हे करीत असतात, तिला मदत नाही करीत आणि शेवटी सगळी पाव झाल्यावरती न्यायला येतात. कोणती गोष्ट आहे बघा ही, लिटल हेन 16 ते 19 मध्ये. ती एकदा गोष्ट बघून मग कवर लावायला सुरुवात करू.
सगळ्यात आधी म्हणती की मला मॅडमनी जे शिकवलं ते आठवते अजून. ती म्हणती की मदत करणार का नाही, मग ती एकटीच जाते दाणं लावती. ती म्हणते दान लावायला येणार का नाही, कापायला येणार का नाही, दानं करायला येणार का नाही, आणि परत मग ती पाव करायला येणार का नाही. प्रत्येक वेळेस कोणाच येत नाही. आणि मग शेवटी ती पाव करती. अरे हे जर थोडंसं चेंज केलंय हे मग नाही का, ही असे आमच्याच काय ही चित्र आहे ना सगळ्या वेळेस वेळ दाखवलेले असायची की जी विचारली ना की ती नाही म्हणताना चित्र, परत तिथं विचारलं की नाही म्हणताना असं चित्र होतं. आणि शेवटी जेव्हा पाव बनवते सगळी give me give me give me काहीतरी असं होतं आणि ही त्यांना मग नाही म्हणते, असं काहीतरी होती स्टोरी. मला थोडी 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 लाईटली लाईटली आठवते. कवर बसताना आमच्याकडून आहे ना दरवेळेस एक चुकी व्हायची, कवर बसल्यावरती कवर फुगायचा. म्हणून आहे ना कवर कसा बसवायचा असतोय ते आम्हाला आमच्या पप्पांनी शिकवलं होतं. आणि सेम दुय्यान त्यांना पण पप्पांनी शिकून दाखवलं की कवर कसा बसवायचा असतोय आणि काय बसवायचं असतोय ते. पप्पा म्हणले की त्यांच्या काळामध्ये ना असलं खाकी कवर घ्यायला पैसे नसायचं, म्हणून पप्पांनी ते ना भेटन त्या कागदाचा कवर बसवायची.
पेपर पेपर नाही तर मग काही कशाचं पण असेल ते पेपर कसला कागद आला घरात त्या कागदाचं.
आणि मग ही हा मग काय वस्तू बिस्तू आली त्याचा कागद,
हा वस्तू आली त्या कागद आला तो. नंतर आपलं साड्या यायच्या, त्या साड्याच्या आत पहिले पांढरे कागद यायची,
बाबा.
त्याचा कवर
ती जपून ठेवायची वर्षभर. आणि मग त्या हां पुढच्या ह्याच्यावर आलं ना कुठंतरी जपून ठेवायचं आपणच.
मग पुढच्या वर्षी हा.
वरची इकडे इकडे टाकून द्यायची, आपण ते आणून ठेवायचं घरामध्ये.
तर ना आता कवर लावता लावता अचानक माझ्या एका गोष्टीवरती लक्ष गेलं आणि मी पण शॉक झालोय. एकदा हिचं तोंड बघा आणि हे तोंड बघा, सेम सेम आहे का नाही? हे तू तोंडावरचं काढ, तोंडावरचं एकदा काढ ना, तिकडे बघ एकदा, तिरकी तिरकी बघ ना तिकडे,
बघ की इकडे इकडे बघ ना, तिरकी तिरकी
बाप्पा आहे का नाही सेम?
सेम आहे. इकडं बघ तिकडं, सेम टू सेम.
<laughs> हे बघा, हे बघा तोंड आणि हे बघा तोंड आय.
धाव के.
<laughs> आणि मला आत्ता अचानक लक्ष गेलं, दुयाचा पण फोटो त्याच्या वहीवरती.
ए ते.
हे बघा सेम आहे का नाही सेम? बघ शेवटचा फोटो दुया तिकडं हो, तिकडं हो जरा तिकडं हो.
<laughs>
हे शेवटचा माकडाचा फोटो बघा ना, आमच्या दुयाचं तोंड बघा आहे का नाही सेम?
हाय ना.
त्या ह्यांचं कवर लावायचं काम झालंय आणि नाही पण झालं, कारण की 3 वया अजून पण वेदूच्या बाकी आहे, कारण की त्यांचं कवरच संपल्यात. मग उद्या कवर आणल्यावरती लावता येईल. मी तवर चिठ्ठीगत अख्खं पुस्तक वाचून घेतो आणि व्हिडिओ इथंच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज सकाळी 8 वाजता आपला मोठा ब्लॉग येतो, दररोज सकाळी 8 वाजता बघत जावा. यांना कमेंट करायला काय कमेंट करा, काय कमेंट करा,
कमेंट करा. मला नाही.
मला नाही माहीत, कमेंट करा सगळ्यांनी, मला नाही माहिती कमेंट करा. <laughs> रामकृष्ण हरी. काही पण चांगली कमेंट करा. चला.